मित्रांनो ब्रह्मांडनायक बाळूमामा हा पेपर जर तुम्हाला घरपोच पाहिजे असेल तर खालील दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि हा पेपर दर अमावस्या आणि पौर्णिमेला आपल्या घरपोच मिळवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगलं बोला. मित्रांनो ब्रह्मांडनायक बाळूमामांचे व्हिडिओ आपण बनवत आहोत ते सगळे आता मराठीमधून आहेत. ही माहिती व हे सर्व व्हिडिओ कन्नड भाषिकापर्यंत, हिंदी भाषिकापर्यंत आणि इंग्रजी भाषिकापर्यंत आपल्याला पोहोचवायचे आहे. म्हणूनच या सगळ्या व्हिडिओंचे डबिंग करावयाचे आहे. एक हजारहूनही अधिक व्हिडिओंचे डबिंग करणे मला एकट्याला शक्य होणार नाही, त्यामुळे तुम्ही सुद्धा या कार्यामध्ये मदत करू शकता. खाली गूगल पे व फोनपे नंबर दिलेला आहे. मामांच्या या कार्यात आपलाही सहभाग नोंदवा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांगलं.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.
हां मित्रांनो अंक ब्रह्मांडनायक बाळूमामा अंक इथं खडकलाट येथील मंदिरात, खडकलाट तालुका निपाणी जिल्हा बेळगाव येथील मंदिरात मी द्यायला आलो होतो. आणि इथं भेटलेले आहेत आपल्याला मामा एक भेटले आहेत, त्यांचं नाव विचारूया आपण. नाव सांगा मामा.
आमचं नाव खानाप्पा पुजारी.
किती दिवस झाले इथं आहे सेवेला?
आम्ही सहा वर्ष झालं किंवा हां.
सहा वर्ष झाली. काय काय सेवा करताय? दिवसभर इकडंच असताय?
हेच की देवाचं पूजा, दुसरं काय.
दिवसभर इकडंच असताय.
हां, रातसारी बी येतात, येळभर बी येतात, घराकडे जायचंच नाही.
आमच्या घराकडे येतच नाही दादा.
घराला येत नाही ना
नाही नाही,
येत नाही, कव्वा येत नाही.
का?
हे आमची मालकीण म्हणायचे.
तुम्ही मालकीण बाई का यांच्या?
हा,
हां हां.
घराला येत नाही ते?
नाही.
हां होय होय.
येतच बघ. कुरवड्याचं जेवता येतं. हा, जेवण दोन टाईम.
जेवण जेवण बी जेवण बी इथंच?
होय,
हा, येतच सगळं.
होय.
सगळं अर्धा सोय केला, मी काय करू.
अर्धाच केलंय की.
होय.
आजानं सोय केला की हो, आजानं सोय केला म्हणून आजा आजासाठी सगळं आयुष्य दिलं त्याने.
हा, सगळं अर्धा संस्कार. हा, संस्कार अर्धा ते दिलं या
होय.
हां हां
संस्कार अर्धाला.
मग मग काय झालं ते अक्कोळ गाव काय सोडून गेला काय नाही आता.
आजाच. हां हां
वेळेला मेतक्याला गेला.
हां
मेतक्याला गेल्यावर मग तिकडं ते कुरवाड्याचं ते देवळाच्या बाजूला आहे की ते कुशाप्पा पाटील काय काय म्हणतात ना मेतक्यात, त्यांच्या घरात होता आजा.
हां हां कुशा पाटील. हां कुशा पाटील. हां हां हां.
मग त्यांनी काय केलं, बाबा आलास आणि तुला पेशल एक देतो म्हणून असं तोंड करून एक खोली होतं त्यांचं.
खोले होते बा इकडं ख पूर्वेकडे तोंड करून आहे की अजून?
हां, मग राहिलेल्या इकडे तोंड करून आहे.
हां हां हां
मग आजानं काय केलं, हरिकेला जाणार की खालतं.
हां हां
मग या त्यावेळेला जाताना ती किली काय घाटातलं बघा, ते खुट्ट्यालाच होतं हो.
हां हां
मग ते समाधी झाल्यावर त्याशनी मग पिढा लागलं, तिथे विचार इथे विचार, मग कोण कोण सांगाना काय ते निघाना.
हां हां
मग ते सपनात जाऊन कोणाला सांगितलं म्हणजे खडकलाटाला जावा, देव देऊळ आहेत, एक वाशिकांचं आहे, एक बिरबाचं आहे, आणि तिथे एक म्हातारा असतो काळ्याला, त्या म्हाताऱ्याजवळ जावा.
हां हां हां
आमचं मामा
हां
मग आमचा बाबा होता त्या देवळात, आमच्या देवळात पूजा होतं आम्हाला.
हां हां. बर.
मग तिथं गेलं, यांनी गाडी घेऊन आलतं म्हणा.
बर. बर.
मग गेल्यावर मग ते का काय झालं तर त्या दिवशी मी ब बळारकडे बकरी होतो आमचं.
बर.
मग त्या दिवशीच मी आलतो.
बर.
मग त्यांनी काय केलं, आमच्या बाबाला नेलं, बाबाच्या हातनं झालं नाही.
हां. बर.
मग त्यावर मी आलो आणि पाया पडायला लागलो तो.
हां.
आणि
किती वर्ष होतं तुम्ही त्यावेळेला?
कोण आम्ही आत्ता सध्या ते देऊळ बांधायचं आधी हो.
हां. सध्या आधी होय. हां हां.
होय. आणि ते देऊळ माझ्या हातनावर झालं.
बरं बरं.
ते कसं झालं माहिती आहे?
हां.
ते काय किल्ल्या काढलं काय नाही.
हां.
मग त्याशी मी सांगितलो, तुम्ही आता किल्ली घालायची नाही काय, आणि आता रिकामं असून दे.
हां. हां. हां.
एक नारळ आणून दिलं, नारळ फोडलं, साखर दिलं, साखर दिलं आणि ते काय काय गेलो भंडार देताना एक पाच रुपयाचं भंडार दिलं त्याशनी त्या दिवशी.
हां हां. बर.
मग त्या दिवशी घेतलं, मग सगळं काढून आलो मी. मग आम्हाला सोडून गेलं.
हां हां.
मग संध्याकाळी काय झालं, एक भगत कुठला इचलकरंजीकडला म्हणा, एक पन्नास हजार घेऊन आलं कुठं मेचक्याला, बाळूमामाच्या जागा कुठं आहे इथं म्हणून.
हां. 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 बर. बर.
मग काय बा नाही बाबा इथंच आहे, आमच्या घरातही असतोय.
हां.
आणि काय काय नाही नाही मी जागा हे पैसे देणार आहे आजाला, मा घ्या म्हणाला.
हां हां. हां.
मग आणि परत आलं आमच्याकडं, पैसे आल्यात आणि काय करू.
हां. हां. हां.
मग मी काय म्हटलो, काय पैसे आल्यात का नाही घ्या, आणि आजाला तुम्ही जागा देतो म्हटलं असं का खरं काय खोटं म्हटलो मी, हे होय देणार आहे की आजाला म्हटलं.
हां. हां. हं.
मग त्या जागेवर किती देणार आहे तेवढं पाया काढा आणि देऊळ बांधून टाका, कुठंपर्यंत चालतंय चालून दे, ते देऊळच झालं की हो.
हं. बरोबर बरोबर.
आणि त्या दिवशी आमच्या वडिलांना आणि यात्रेला बोलवून घेतला मला बळारीशनं.
हं, हं.
मग यात्रेला गेलो त्या दिवशी माझ्या हातनंच आरती झालं त्या देवळात.
बर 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 बर.
फर्स्ट
आता तोंडाला काय झालं तुमच्या इथं?
ते काय झालं काय की हो, जरा
हां. काय झालं म्हणायचं नेमकं का?
पान खायचं होतं बंद केलो आहे, सगळं बंद केलो आहे.
हां.
काय झालं काय की
काय नेमकं म्हणायचं ते ते इथं हे झालं काय, दुखतंय वगैरे काय?
काय दुखत नाही, जरासं इथं जरा साईड हे होते.
हां. तोंड उघडा बघा, आ करा पूर्ण. बर.
ನೋಡಿ ಹೆಂಗಾಗೈತಿ.
दाखवलं सगळ्या डॉक्टरला?
दाखवत चालू आहे की हो, पायात कळा आहे मला, दुसरं काय नाही.
आज बी ತೋರ್ಸೋದ್ಲ.
हां.
इथं काय असते, राहून राहून रविवारी आणि अमावस्या दिवशी माणसं लय राहून राहून मला पायात हे झालं, दुसरं काय नाही हो, कळ आणि काय तेवढंच.
हां, दिवसभर थांबायला लागतं, उभा राहायला उभा राहायला लागते. हां हां. बरोबर.
आणि दुसरं कोण मला हेल्प करत नाही, एकटाच मी.
एकटंच.
दादा कोणचं होतं तुम्ही?
आणि ह्या घोंगड्यावर जर कौल लावतो, कौल बी होत्यात, कोणाकोणाचं चांगलं झाल्यात.
हां हां हां. बरं बरं बरं.
काय पहिला ते फोटो तेवढंच आणलं होतं बघा समाज लोक.
हां हां हां. बरं.
हे घोडं म्हणा काय आहे सामान सगळं भक्तांनी दिलेलं आहे.
हां.
शिजुरी म्हणा, हे टी व्ही, ते मिशीन सगळे सग भक्तांनी दिलेलंच आहे बघा.
हां. हां. हां हां हां. बरोबर बरोबर बरोबर.
हां.
उगाच चालेल बारीक काय चालू
ನಂದು ಟೈಮ್ ಸರಳ ಒಬ್ಬ ಗಾಡಿನ ಹಾಕಿರ್ ನೋಡಿ ಮೈ ಮ್ಯಾಗ ಏನು ಮಾಡ್ತಿ?
यार
ಇಲ್ಲೇನೋ ಬರ್ತಾ ಲಗ್ಮನ್ ಗುಡಿ ದಂಡೆಕ ಒಬ್ಬ ಹೊಂಟಿದ್ದ.
ಯಾವ
ಆಯ್ತು, ನಾ ಈಚೆ ಕಡೆ ಬಂದ ಇನ್ನು ಹಾಸಿನಾಗ ತೋರಿಸ್ಕೋಬೇಕು.
ಹ್ಞೂ
ಮತ್ತು ಆರ್ನ್ಯಾಗ ಹಾಕಿದ್ಯಾರ ಇದ್ರಕ ಜರ ಭಂಡ್ರ ತಗೋಪ್ಪ.
मित्रांनो इथला परिसर बघा कसा आहे.
ಅಲ್ಲಿ ಭಂಡ್ರ ಅದಕ್ಕೆ ಹಾಕಿ ಲಗ್ಮನ್ ಪೂಜಾರಿಗೆ
हे एवढा हा सगळा परिसर आहे पुढं. खडकलाट येथील हे मामांचं मंदिर आहे.
ಇದೇನು ಜರ ಅಂದ್ರೆ ಭೀ ಗಾಡಿ ಅವ್ರ ಅವ್ನ ಮ್ಯಾಲಕ್ಕೆ ಬಿಟ್ಟಿದ್ದು. ನಾ ಗಾಡಿ ನೋಡಿಲ್ಲ.
इथं कन्नड भाग आहे, कर्नाटक आहे, त्यामुळे इथं कन्नडमध्ये लिहिलेलं आहे बघा.
ಅಲ್ಲಿ ಹತ್ತಿರು ಅಲ್ಲಿ ಹೋಯ್ತು ನೋಡು.
सद्गुरू श्री संत बाळूमामा प्रसन्न.
ಮತ್ತು ನನ್ನ ಟೈಮ್ ಸರಳ ಬಾಬಾ.
हे पादुका आणि
हां
ಯಾಕೆ
ते कासवा मीच केलं बघा.
बर, तुम्ही केला काय?
क कोण तर आलं, कोण शंभर दिलं, कोण हे दिलं आणि काय पडेल ते मागणं मी सगळं घालून हे दोन सामान तयार केलो.
हां बर.
काय पंचायत सहा वर्ष झालं की हो.
आता किती वर्ष झाला आहे इथं? सहा वर्ष झाली. आणि मंदिर सुरू होऊन किती वर्ष झाली?
तेच मंदिर सुरू होणार पहिल्यापासून मीच आहे.
सुरू होऊन त्या पहिल्यापासून तुम्हीच आहे सा?
होय, दुसरं कोण नाही इथं.
बर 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 बरं बरं.
हां, आणि वीस हजार पगार देत होता, देत नाही म्हणा लागलं. इथं का आलेलं तूच घे म्हणा लागलं.
हां
आणि भंडारा मीच आणतो, एक पॅकेट भंडारा लागते दहा किलोचं, ते बी आणतो.
हां
आणि त्याला बी माझ्याकडे घातलं, त्याला बी मी सगळं आहे.
सकरे सकरे. बर बर.
आणि काय करतो, खोबरं काय येतात की ते त्याला काढून आणून तेच दिवाला घालायला लागलो मी.
हां बर बर बर.
दोन्ही टाईम रात सरी असते दोन दिवा.
हे तर मा खडकलाटमध्ये कर्नाटक लोक जास्त आहेत काय कन्नड लोक जास्त काय मराठी लोक जास्त?
कन्नड जास्त आहे.
कन्नड लोक जास्त.
हां, खरं मराठी बी कळते थोडा.
किती लोकसंख्या आहे गावाची? गाव मोठं आहे काय लहान आहे?
हं, मोठं आहे की हो.
जोड आहेत रे.
हं, गाव मोठं आहे.
हां, मोठं आहे.
हं,
गाव मोठा आहे की बाबा.
तुमचं खुद्द गाव हेच काय?
हां, हेच की हो आमचं.
हेच खुद्द गाव.
हां
मग हे मामांच्या तुम्ही मामासने बघितलं आहे म्हणताय, कधी बघितलं आहे मामा?
हां, तेव्हा तिथं बकरी होतो जन और हे जन्याळ नाही, जन्याळ नंद्याळ त्या मु मुगळी काय आहे किंवा नदीच्या ह्यांगाला मुगळी आहे, नंद्याळला आमची बकरी होतं.
जैनाळ. हां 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 हां.
मग तेव्हा उन्हाळ्यात पा हां, घरची बकरी हो.
तुमचे म्हणजे तुमच्या घरचे बकरे होते? हां हां
मग ते आताची घोडे येणार आणि ती घोड्याशनी त्या घोडं राखणाऱ्याशनी पाणी दिलं आहे आम्ही पाजायला.
हां. होय.
बाजारला जाताना मग आजच पहिला हे जवारी किरळ म्हणून होते की हो, किरळ खाल्लं तर बकरी.
किरळ. हां हां.
हां, आणि आताची बकरी पंधरा बकरी वाचली मी.
वाचवलं सा कस?
होय, मग बाजारला गेलो तेव्हा हे साखर नाही हो, गूळ होतं.
हां हां
मग बघितलो पाट फुगलं तर मग खालतीकडलं माणसं गडी त्यांचं मग वळिकलं त्याशनी.
हां हां हां
मग बकरी बघितलो मी, बाजार करून यायला तो मधनं.
हां
मग ते चारून अकराला चालत.
हां हां हां
मग मी बघितलो, उभा करा म्हटलं आणि ते गूळ दोन किलो गूळ कालवून त्याशनी पाजलो.
हां
मग आजाला माहिती झालं.
हां
सकाळी आजा एवढं गूळ देऊन एवढं पोरग्याला लावून दिला.
हां
मग त्या दिवशीच गेलो, मग पाया पडलो, मग एक मारला उंडगीच्या धनगरचे बी होताच म्हणताना जगलं बघ.
हां. मारले?
पंधरा मरत होतं काय बघ असं आहे बघ.
<laughs> काय म्हटले?
धनगर तर बी होताच म्हणताना पंधरा बकरी जगलं, नाहीतर मरत होतं.
हां हां.
काय करायचं त्याशनी असं म्हटला आणि एक मारला.
मरत होतं. हां. अगदी अगदी अगदी. हां हां. हां.
आणि तुला काय कमी कर पडत नाही, खरं तुझ्या जीवाला सुख नाही रे, तुझं अंगरं कोण धरत नाही, खरं तुझ्या जीवाला सुख नाही.
हां हां हां. हां हां.
आणि एक तर सहा वर्ष झालं माझं सुख मिळालं.
हां हां. हे सा इथं आल्यापासून सुख मिळालं.
हेच बघा, काय कमी नाही आम्हाला, माप मिळलं, काय माप आहे खरं.
हां हां.
धडपडत की हो, जीवाला समाधान नाही हो.
समाधान नाही. हां हां.
सुख म्हणजे काय, सुख म्हणजे काय, समाधान नाही एवढं, दुसरं काय नाही, काय कमी नाही.
हां. समाधान नाही. हां हां हां. मिळवले भरपूर, खरंच समाधान नाही.
हां आता सांगितल्यासारखं तसंच झालं.
हां.
इथं आल्यावर मला ती आठवण आलं बघा.
हां हां हां.
मग आम्ही बी त्या मुलकाला गेलो लगेच हो, नाहीतर संपर्क होईत होतं, आम्ही लगेच बळारकडे गेलो.
हां हां. बाहेर गेला होय तिकडं?
हां बळारी दिसला, हां बळारीकडे गेलो, नाहीतर हां तेवढंच एक वर्ष बघा, दुसरं काय नाही.
बळ्ळारी. बळ्ळारीकडे गेलास होय. मग तेवढा संपर्क आला तुमचा मामाशी. हां हां हां.
लगेच त्या वर्षीच गेलो आम्ही तिकडं.
होय काय? बरोबर. तुमचा जन्म किती साली झाला काय माहीत आहे का तुम्हाला?
तेवढं काय माहीत नाही, अंदाज ब पंच्याहत्तर झाला असेल बघा.
पंच्याहत्तर नाही, पंच्याहत्तरच्या आधी असणार.
हां असेल खरं अंदाज.
पंच्याहत्तर वर्ष वय, पंच्याहत्तर वर्ष वय झाले आता.
हां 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 असं असेल मला अंदाज आहे बघा.
हां हां हां. हां हां हां. बरोबर बरोबर बरोबर.
सगळं जु पहिलं जी जुंधळं ब चिमण्या राखलो आहे, सगळं गाणं बिणं सगळं होतं तेव्हा सगळं आठवण आहे.
सहा वर सहा सहा वर्ष झालं मग आता इथं राहायलाच आहे.
हां इथंच आहे मी.
जरा बो बो जरा म्हातारा बॅटरी जरा.
हे गप्प गप्प माताड बा.
हे मग सहा वर्ष इथंच राहायला आहे.
हां मी एकटाच आहे बघ इथं.
मग इथं इथं झोपतास हा?
हां इथंच झोपतो आत,
बर.
ते झोपतो. कोण काय काय नाही गरज मा ते मला जायचं वाटत नाही हो.
काय हे नाही, घराकडे जायचं नाही का? घराकडे का जात नाही मग?
वाटत बाहेर कुठे जर गेलो तर जीवच गमत नाही. कवा येतं येऊन इथं बसतो खरं, पाय दुखते, फिरा म्हणतात खरं, कुठं जायचं नाही बाहेर.
हां हां. बर बर बर.
आणि कुठं तर पूजेला काय कर कार्यक्रमला नेलं नव्ह, गाडीवर नेत्यात आणि आणून सोडतात.
हां हां. आणून सोडतात. हां हां.
हां हाय नाही असं काय नाही.
बरोबर बरोबर.
हां खरं मी कुठं जायचं नाही.
हां हां हां.
आणखी कुठं फिरावं नाहीतर बसावं हे काय नाही बघा.
भानगड नाही.
बसलं तर इथंच पाच मिनटं बसायचं, टाईम काढायचं, दुसरीकडे बसायचं नाही.
बर. बरोबर बरोबर बरोबर.
हां एवढं मात्र आहे बघा. सेवा करतो म्हणून मागून घेतलो आहे, तोच सगळं करणार.
हां हां हां.
आमच्या हातात काय आहे?
आपल्या हातात काय सांग, होय खरं आहे.
हां सगळं करणार तोच.
तर त्यानेच त्यानेच करणार.
आणि मला काही कमी नाही खायला जेवायला.
हां हां हां
पाचला चहा येते सकाळी आणि मागणं करायला रो.
हां.
हां
जेवायला बोलवलेत काय? हां, जावा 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 जावा.
होय ते कुराणी जाऊया चला की.
नाही नाही नाही, मी नाही मी नाही नाही मी मी जेवणार नाही.
नाही एक कप चहा घेऊन यायचं नाही हो.
नाही काय काय खरंच नको, खरंच नको माऊली, माऊली खरंच नाही, असू दे पण नको, खरंच नको, खरंच नको.
त्यांच्या घरात पाऊल घाला, चांगला आहे तो त्यांनी बी पाक कुरवाडे. त्यांचं किती चार वर्ष झालं माझं.
नाही आता मन्या नंतर येतो आणि परत मग घरात जात नाही मी आता, घरात जात नाही.
हं चहा तेवढंच घे तसा.
नाही नको नको, घरात जात नाही, घरात जात नाही म्हणून म्हणाले.
हां
साखर घेतलो की आता साखर द्या आणि जरा पाहिजे असलं तर. चांगलं बाळूमामांच्या नावानं चांगलं.
चांगलं बोला.
असंच सेवा करत राहा आणि तब्येत सांभाळून राहा.
हां <laughs> तब्येत काय नाही, पायात तेवढं, दुसरं काय नाही मला.
तब्येत सांभाळा महत्त्वाचं म्हणजे. हां. पायात काय होतं आहे?
कळत आहे हो.
कुठं गुडघ्यात काय काय?
गुडघ्यासनं खाली बघा, चालू देत नाही.
बरं ते द्या, प्रसाद घ्या दे मामा, प्रसाद घ्या, प्रसाद घ्या दे.
हाय चांगलं खरं, मला दुसरं काय त्रास नाही.
आहे चांगला आहे.
मित्रांनो तुम्ही खरोखर या मंदिराला येऊन भेट द्या. चिक्कोडी आणि निप्पाणी या मार्गावर खडकलाट हे गाव आहे.
खडकलाट येथे आलो आहे मित्रांनो.
चिक्कोडी निप्पाणी मार्गावर महामार्गापासून एक तीन चार किलोमीटर आतमध्ये आहे.
खडकलाट इथलं मंदिर मामांचं.
तर ह्या मंदिराला येऊन भेट द्या आणि नक्कीच तुम्हाला हे मंदिर आणि इथल्या हे सगळं वातावरण हे सगळं आवडेल आणि ह्या मामांची सुद्धा तुम्हाला भेट होईल. आणि मित्रांनो ब्रह्मांडनायक बाळूमामा हा हे पाक्षिक जर तुम्हाला पाहिजे असेल तर ब्याऐंशी त्रेसष्ट चौऱ्याण्णव त्र्याऐंशी सोळा या नंबरला कॉल करा. जय बाळूमामा.
बाळू मामा मी शरण आलो तुझ्या पाया.